तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण आलोय Ghodegav market. तर तुम्ही मागं बघताय, पूर्ण म्हशीचा बाजार भरलेला आहे. तर बघू आज आपण म्हशीचे वगैरे रेट काय चालू आहे सध्या, काय नाही. दादा, कोणाचे आहे? काय सांगितलं रेट?
एकवीस.
एक लाख वीस हजार. आणि किती आहे त्याची?
दुसऱ्यांदा आहे.
मित्रांनो, तुम्ही म- म्हैस बघू शकता कशी काय. आणि पहिल्या हाताला किती दिलं दूध?
तेरा लिटर.
तेरा लिटर. आता किती दिवस बाकी खाली व्हायला?
ते अजून दहा दिवस होते.
दहा दिवस. एक लाख वीस हजार म्हणताय ना तुम्ही? आणि फायनल किती होईल बरं द्यायच्या?
एक दहा.
एक दहा. त्याच्यापेक्षा खाली नाही होणार?
नाही नाही
नव्वद हजार?
नाही नाही.
नाही होणार. एक लाख दहा हजार. आणि दादा, काय रेट सांगितले यांचे?
हिची एक पाच.
एक लाख पाच हजार. कोणत्या जातीची?
मसाने प्युअर नाही का?
मसान आहे का?
हा.
आणि वेत वगैरे?
वेत तिसरे.
तिसरं आहे का?
हा.
दुसऱ्या हाताला किती दिले दूध?
दुसऱ्या वेळेला त्याला बारा लिटर दिलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हैस. आता किती दिवस बाकी येईल?
तिला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस.
हा.
आणि फायनल किती होईल बरं रेट?
एक लाख रुपयाला देऊ फायनल नाही का?
एक लाख. आणि दूध किती दिले दुसऱ्या हातात?
दूध बारा लिटर दिले दुसऱ्या झोपेला नाही का?
दुसऱ्या हातात.
हा.
मित्रांनो, असा विषय आहे, तुम्ही बघू शकता. फॅट वगैरे कसा येतो म्हशीचा?
ह्यात दहा झिरो दिला.
दहा झिरो आहे का? तर असा आहे. आणि ही पुढची?
ही सुद्धा मसानाची आहे ना.
मसानाची का? सगळं समजा ॲव्हरेज रेट एक लाखापर्यंत समजा.
हा, एक लाखापर्यंत.
आणि दूध म्हटलं दहा ते बाराच्या पुढे समजा, एका टायमाला सहा लिटर.
दूध बारा बाराच्या पुढे असं. जात चांगली आहे ना.
मित्रांनो, असा विषय तुम्ही बघू शकता. म्हशीचे रेट असे चालू आहे सध्या तुम्हाला. आणि टॉपची म्हैस समजा तुमच्या किती लिटरची आहे दर?
ठीक आहे, टॉपची म्हैस आहे इकडे मागे आहे ना. ठीक आहे, ही चौदा लिटर पिळलेली आहे.
कोणती, ही का? ही हा, ही तर दाखवली समजा. मित्रांनो, ही म्हैस बघू शकतो मी, चौदा लिटर पिळली. आणि हिची जात कोणती?
मुरा, प्युअर मुरा आहे, मुरा आहे. हरियाणा, प्युअर हरियाणा आहे.
प्युअर मुरा आहे का? तिकडून आणलेली का हरियाणा?
हरियाणावरून नाही का?
मित्रांनो, ही हरियाणाहून आणलेली म्हैस तुम्ही बघू शकता. प्युअर चौदा लिटर सांगताय ते. आणि फायनल काय आहे बरं हिचे?
फायनल तिची एक पंधरा आहे.
एक लाख पंधरा हजार. आणि द्यायचे रेट फायनल?
एक दहा, एक लाख दहा.
एक दहा पर्यंत. मित्रांनो, असे रेट आहे म्हशी, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही म्हैस बघू शकता. कोणाची दादा?
आपल्या
कोणत्या जातीची?
सगळ्या मुरा आहे.
सगळे मुरा.
हो.
आता किती दिवस बाकी आहे?
तिला चार आठ दिवस बाकी.
चार दिवस.
हम्म.
आणि किती येतात ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
हम्म.
किती दूध दिलंय दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा पंधरा एक लिटर दूध काढेल ती.
पंधरा लिटर.
हम्म.
आणि काय सांगितलं रेट?
सांगायला एक लाख चाळीस हजार.
आणि फायनल द्यायची?
देऊ मी गिऱ्हाईक आलं मागं पुढं करून घेऊ.
एक पर्यंत होईल?
नाही, एक लाख.
नाही होणार, त्यापेक्षा कमी ना.
एक वीसला देऊ फायनल.
एक लाख वीस.
हा.
मित्रांनो, तुम्ही म्हैस बघू शकता. मुरा जातीचे म्हणताय ते. हरियाणाहून आणलेली
हरियाणा, हरियाणा.
एकदम म्हैस बघून घ्या तुम्ही, कास वगैरे म्हशीची मागून.
आणि ही पुढची दादा?
आपल्यावाली दुसऱ्यांदा आहे ती.
ती ही कोणत्या जातीची?
मुंबई हरियाणा ओरिजिनल.
ती पण हरियाणा आहे.
हो.
आणि हिची काय सांगितलं रेट?
सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. आणि द्यायचे
हो, गिऱ्हाईक आल्यावर होईल मागं पुढं थोडंफार, पाच दहा हजार.
सत्तर पर्यंत, पंच्याहत्तर पर्यंत.
नाही, पंच्याहत्तरला मागू राहिली.
आणि ही पुढची ही खाली झाली का?
ती जनलेली. हो.
खाली काय दिलं?
का वगारे.
ते दूध वगैरे कसं आहे?
सोळा लिटरची दुधाची बोली भाऊ.
सोळा लिटर समजा.
सोळा लिटर.
आणि फॅट वगैरे कसं आहे ते?
आठ झिरो फॅट.
आठ झिरोचा.
हो, जसं दूध हिचे एक लाख पस्तीस हजार.
आणि हिचे काय सांगितलं रेट? हिचे हिचे अं, मित्रांनो ही खाली झालेली तुम्ही बघू शकता. खाली वगार दिलेली आहे. मुरा जाते ना, मुरा ओरिजिनल हरियाणाची आहे म्हैस.
काला सामोरा वरून हरियाणाची.
एक लाख चाळीस सांगते. फायनल एक दहा पर्यंत, एक पर्यंत, एक पंधरा समजा होईल.
एक पंधराला मागू राहिले ते. हो, एक पंधरा.
एक दहा पर्यंत होऊ शकते समजा.
हो, होईन, गिऱ्हाईक आल्यावर मागं पुढं होईन.
मित्रांनो असं आहे. तर ही आत्ताच आणली का सकाळी?
हो, रात्री.
तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही, अशी माहिती आहे आणि असे रेट सध्या चालू आहे. बाजार वगैरे काय म्हणता म्हशी सध्या कसं चालू आहे?
नाही, बस निवांत, व्यापारी आलेले भरपूर.
निवांत आहे, भरपूर आहे ना.
हा. हो.
बघू शकता. हे कोणत्या जातीचे आहे दादा?
ही सुरत आहे, ही मसान आहे, सगळ्या मसान आहेत, मुर्रा मसान.
मुरा आणि मसान.
हम्म.
आणि दूध कॅपॅसिटी
हिची दहा बारा लिटरची, हिची बारा तेरा, या बाकी सगळ्या बारा तेरा लिटरच्या म्हशी आहेत.
आणि रेट कसं सांगितले
रेट आता म्हशी बघून
तरी फायनल आता ह्या म्हशीचे रेट काय होईल? ही खाली झाली का?
ही म्हैस पंच्याहत्तर होईल.
पंच्याहत्तर हजार. आणि दूध किती येतं?
रोजी दहा लिटर.
आणि ही पुढची
ही अजून का बनी पंधरा दिवस बाकी येईल.
ही गाभण किती? पंधरा दिवस. आणि किती वेळ येतात ही?
ही आता तिसऱ्यांदा आहे.
आणि दुसऱ्यांदा किती दिले दूध?
दुसऱ्यांदा हिने दहा लिटर दिले.
दहा लिटर.
हा,
आणि हिचे रेट काय सांगितले?
तिचे ऐंशी देऊ.
ऐंशी हजारामध्ये. आणि फायनल किती होईल द्यायची?
काय फायनल ऐंशी देऊन काही कमी जास्त होईल त्याच्यात.
कमी जास्त सत्तर हजार पर्यंत होऊ शकतं समजा.
आले वगैरे आले काय होईल. हा, होऊ शकतं कमी.
मित्रांनो होऊ शकतं. आणि ही पुढची
तिचे सांगायला नव्वद आहे.
नव्वद. आणि हिला किती दिवस बाकी आता?
हिला अजून तरी एक आठ दिवस बाकी आहे.
शेतकऱ्यासाठी काही बंपर ऑफर आहे की नाही भाऊ?
हा, आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी.
आणि हिचे काय सांगितलं रेट?
तिचे सांगायला एकदा आहे.
हे पूर्ण लोकलच्याच आहे का आपल्याकडं का हरियाणावरून आणलेलं आहे मुरा वगैरे खेड्याहून घेतलेलं आहे?
हा, या खेड्यावर घेतलेले ना.
तुम्ही व्यापारी आहे का?
हा
मित्रांनो जसं बघू शकता ॲव्हरेज रेट सत्तर पासून एक लाखापर्यंत.
हा, सत्तर पासून लाखापर्यंत.
आणि दूध
दूध सगळ्या दहाच्या पुढं.
दहाच्या पुढे समजा, बारा तेरा चौदा लिटर दोन्ही टाइम.
दहा बारा.
आणि फॅट वगैरे कसं येतो बरं यांचा?
फॅट आता म्हशीच्या खुराकावर आहे.
खुराक आहे पण तरी नॅचरली एक राहतो ना गाईच म्हशीचा वेगवेगळं तसं जातीवर राहत असेल ना.
म्हशीची काहीची आठ पाच लागायची, काहीची सात पाच लागायची अशी.
हा, सात पाच वगैरे येतो समजा. मित्रांनो असे रेट तुम्ही बघू शकता. तुम्ही रेग्युलर आणता का इथं म्हशी वगैरे?
हा, काय म्हणतो काय?
तुमचं नाव आणि एकदा नंबर सांगून द्या जर कोणी आलं नंबर.
प्रशांत शिरसाट. नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ऐंशी त्र्याऐंशी शहात्तर.
मित्रांनो हा यांचा नंबर आहे, जर आले तुम्ही घोडेगावमध्ये तर यांच्याकडे अशा रेग्युलर म्हशी राहतात, दर मार्केटला तुम्ही राहतात, त्यांना तुम्ही भेट देऊ शकता.
हा.
तर मित्रांनो, आता या पुढच्या म्हशी तुम्ही बघू शकता. कोणत्या जातीची आहे दादा?
मुरा आहे, मसाने.
हम्म. म्हणजे प्रॉपरच्या हेडला.
हा, प्रॉपरचे.
आता ह्या म्हशीची कशी माहिती बरं?
त्या म्हशीची काल जणलेली आहे ताजी.
ताजी.
हा, गुरुवारी संध्याकाळी.
किती वेळ येतात ते?
तिसऱ्यांदा आहे ती.
तिसऱ्यांदा.
हो.
आणि दुसऱ्यांदा किती दिले दूध?
दुसऱ्यांदा तिनं आठ लिटर काढलं, आठ नऊ लिटर.
दोन्ही टायमाचा.
हा, दोन टायमात.
मग आता या टायमाला
हा, त्या टायमाला बाराची तिची बोली.
बारा एक लोक जाऊ शकते.
हा हा खाली पाळली दादा.
खाली काय दिलेलं आहे?
नाही.
अं, वगार आहे का?
हा हा टोटल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खाली वगार दिलेली आहे. आणि हिची काय रेट सांगितले दादा?
ती सांगायला एक लाख तीस हजार रुपये दादा.
आणि फायनल
फायनल यावरच बसलो, कमी जास्त होऊ शकतं नाही का.
तरी लास्ट द्यायची राहील तुम्हाला किती होईल किंमत?
एक दहा, एक पंधरा पर्यंत.
त्याच्या खाली नाही होणार?
नाही नाही नाही.
नव्वद पर्यंत नाही होणार?
म्हैस आहे दादा ती.
हा म्हैस आहे, तरी फॅट वगैरे काय लागतो पर्यंत
तिची फॅट चांगली लागते त्या मानाने म्हशीची.
त्या मानानं. आणि पुढची दिसती
ती मांडीवर आहे बघा ना म्हैस पुढं ओढा.
अं, किती दिवस बाकी आहे भैया? आण रे पुढं. हिला किती दिवस बाकी आहे आता?
तिला तीन चार दिवस बाकी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही म्हैस. ही कोणत्या जातीची आहे दादा?
प्युअर हरियाणा आहे.
मुरा आहे का?
हा, मुरा.
मुरा म्हैस आहे मित्रांनो. आणि कोणत्या वेतात आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
आणि यांचे काय सांगितलं रेट?
तिने सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
आणि पहिलं तर दूध किती दिलंय?
पहिल्यांदा दिलंय तिने लई लई नऊ लिटरची कॅपॅसिटी पहिल्यांदा.
आता?
आता दहा अकरा गाडी.
दहा अकरा लिटर.
हा, खोटं कशाला बोलायचं.
बरोबर. मित्रांनो, हे बघा, बघू शकतो मी, मुरा म्हैस आहे. हे हरियाणाहून आलेली का?
हा, हरियाणावरून.
आता तुमचं स्वतःचा म्हशी का व्यापारी तुम्ही?
आम्ही व्यापारी.
व्यापारी समजा, फार्मर कडून घेतलेला आहे.
हा हा हा
मित्रांनो, असं आहे, बारा ते तेरा लिटरची म्हैस आहे ना?
हा हा बारा लिटर लिटर.
अं, हिचे काय सांगितलं रेट?
तिची रेट सांगायला एक लाख तीस हजार रुपये, पण यावर बसलो कमी जादा होऊ शकते.
कमी जास्त होऊ शकतं.
हा.
तरी फायनल एक लाखाच्या आत होईल?
नाही, एक लाख नाही, एक लाखाच्या पुढंच.
नाही होणार, एक लाख पर्यंत समजा. टॉपची म्हैस कोणती तुमच्याकडे आज समजा?
टॉपची म्हणजे दोन्हीची.
ते दोन्हीचे समजा.
हा,
आणि ह्या ॲव्हरेज यांचे काय रेट आहे बाकी?
एका वेळा वगैरे आहे.
एकावळे वगैरे समजा.
हा हा, फर्स्ट टाइम मध्ये.
फर्स्ट टाइमर आहे का सगळे? यांचे काय रेट आहे?
त्यांची एक लाखाच्या आतमध्ये होऊ शकते.
एक लाखाच्या आतमध्ये. आणि यांचं दूध वगैरे?
हो हो दूध वगैरे काय गॅरंटी नाही, पहिलं रोई ना.
गॅरंटी नाही.
हा,
हा, बरोबर. तर मित्रांनो, असा विषय आहे, तुम्ही बघू शकता. आता सध्या म्हशीचे मार्केट कसं चालू आहे बरं गाईपेक्षा समजा हे केलं आपण तर बरे समजा, कारण अं, भाव कसा जातो आता दुधाला म्हशीचा?
म्हशीचे मार्केट बरे आहे तशी गायपेक्षा. हा, दुधाला भाव इथं आमची आहे सगळं साठ लिटर, बाहेर गेलं की सत्तर ऐंशी रुपये लिटर आहे.
फॅट नुसार काय आहे समजा?
फॅटनुसार नाही, ते जरा उकडे लावले तर.
उकडे लावले तरी नऊ रुपये दहा रुपये फॅट काहीतरी आहे ना समजा, आठ नऊ रुपये.
हा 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 हो हो
मित्रांनो, असा विषय आहे, तुम्ही बघू शकता. आपण आज बघूया. तुम्ही अं, दर मार्केटला राहता का शुक्रवारी?
हो, दर मार्केटला नाही, इथं एवढंच मार्केट करतो.
अजून कुठं राहता, कोणत्या मार्केट? इडच फक्त प्रॉपर चिडलेस तुम्ही.
हा, प्रॉपरचे.
काय नाव तुमचं?
विशाल ढवण.
मित्रांनो, यांचं नाव तुम्ही ऐकलंच आहे. तुमचा नंबर सांगून द्या एकदा, जर कोणी आमचे सबस्क्रायबर आले तर.
आमचा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न एकवीस एकतीस नव्वद.
मित्रांनो, जर आले तुम्ही, म्हशी वगैरे तुम्हाला लागत असल्या तर यांच्यासोबत संपर्क करू शकता.
मित्रांनो, आता ही बघू शक- कधी खाली झाली दादा? आत्ता आली का? किती येतात ते? किती येतात ते?
तिसऱ्यांदा आहे.
आणि काय दिलं खाली?
पार्टी.
वगार आहे का?
वगार वगार.
आणि दूध वगैरे?
हम्म?
दूध?
दूध सोळा लिटर.
सोळा लिटर. कोणत्या जातीची?
जाफराबाद.
जाफराबाद, गुजरात.
हम्म.
आणि काय सांगितलं रेट?
रेट तिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस. फायनल किती मध्ये होईल द्यायची राहील?
एक वीस.
एक वीस. एक पर्यंत नाही होणार?
नाही.
तरी समजा घ्यायची कोणाला तर फायनल किती मध्ये देशाल तुम्ही?
एक एक पंधराला.
एक पंधरा. त्याच्या खाली नाही होणार काही?
नाही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता असे रेट आहे. आणि ही पुढची, ही पण जाफराबादी का?
नाही नाही, मुर्रा आहे.
ही मुरा आहे. आणि ही किती येतात आता?
हम्म. ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. हिचे काय सांगितलं रेट?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार. किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस.
आठ दिवस. मित्रांनो, बघू शकतो तुम्ही असे रेट चालू आहे सध्या म्हशीचे घोडेगाव मार्केटमध्ये. अं, तरी मार्केटवर कच चालू सध्या रेट वगैरे कसे म्हशीचे? कमी जादा काय वाटतं तुम्हाला? खरेदी विक्री कशी चालू आहे?
कमी जास्त चालू आहे. कमीच आहे.
कमीच आहे का सध्या? काय कारण वाटतं तुम्हाला?
हा, सध्याला कमी. काय कारण आता?
तरी तुम्ही आता रेग्युलर याच्यातच आहे ना?
आहे आता काय दुधाची कमी जास्त भाव राहिले.
कमी आहे ना. तरी म्हशीत दूध आलं तर रेग्युलर भाव आहेच ना?
आहे ते काही काही ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी थोडीच आहे आता.
बरं बरं. तर मित्रांनो, असा विषय आहे, तुम्ही बघू शकता. बरोबर.